नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी कृषी मित्र ज्ञानेश्वर फुके या युट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं मनपूर्वक स्वागत करतो. शेतकरी बंधूंनो, आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून युरियाबद्दल शेतकऱ्यांच्या मनातील संभ्रम या विषयावरती थोडक्यात जी माहिती सांगणार आहेत की बारीक युरिया आणि जाड युरिया यातला संभ्रम बऱ्याचशा शेतकऱ्यांच्या मनामध्ये असतो. त्यामुळं दोनही युरियामध्ये कुठल्याही प्रकारचा फरक नाही हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सर्व शेतकरी बांधवांना सांगतोय की शेतकरी बंधूंनो, तुम्ही बघू शकता हा बारीक युरिया आहे, त्यानंतर हा बारीक युरिया, हा नंतर जाड युरिया. दोनही युरियामध्ये हा फरक आहे की फक्त जो बारीक युरिया असतो तो पिकाला लवकर लागू होत असतो आणि जो जाड युरिया असतो हा पिकाला लागू होण्यास, विरघळण्यास थोडा दीर्घ कालावधी लागत असतो, जास्त कालावधी लागत असतो. हाच या युरियामध्ये फरक असतो. कुठल्याही प्रकारच्या कंपनीच्या कंटेंटमध्ये फरक नसून दोनही युरियामध्ये सेहेचाळीस टक्केच नायट्रोजन आपल्याला भेटत असतं. त्यामुळे सर्व शेतकरी बांधवांनी या ठिकाणी युरियाबद्दलचा संभ्रम मनामधून काढून टाकायचा हीच या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला सांगू शकतो. धन्यवाद.